अस्सलामु अलैकुम रहमतुल्लाहि बरकातहू. श्रोते हो, महागाई, बेकारी आणि नैराश्याने वैतागलेल्या एका सर्वसामान्य स्त्रीजीवाच्या उत्कट भावना आजच्या गोदी मीडिया या संदर्भात प्रकट करण्याचा केविलवाणा प्रयत्न करते माझ्या स्वलिखित गोदी मीडिया या कवितेच्या माध्यमातून. चला तर आस्वाद घेऊया गोदी मीडिया. हिडीस मिडीस किडीस करून सोडलं या, हिडीस मिडीस किडीस करून सोडलं या, बंद करा हा गोदी मीडिया, बंद करा हा गोदी मीडिया. सासूची बोलणी, नवऱ्याची चाचणी, कामाची सारणी, नाही विश्रांती थकल्या जीवा, नाही विश्रांती थकल्या जीवा. अरे बंद करा हा गोदी मीडिया, कुणी बंद करा हा गोदी मीडिया. काम नाही हाताला, दारू पाहिजे प्यायाला, बातम्या हव्यात राजकारणी सोबतीला या. अरे बंद करा हा गोदी मीडिया, कुणी बंद करा हा गोदी मीडिया. वाढली या महागाई, पैशाची टंचाई, फिकीर जीवाची, रात्रीला झोप नाही, तरी तरी चाललाय तमाशा लीलया, तरी चाललाय तमाशा लीलया. अरे बंद करा हा गोदी मीडिया, कुणी बंद करा हा गोदी मीडिया. समस्या त्या बाजूला, बदनाम केलं धर्माला, घरात कांदा नाही फोडणीला, नुसत्या काय बघाया माकड उड्या. अरे बंद करा हा गोदी मीडिया, बंद करा हा गोदी मीडिया. भविष्याच्या चिंतेने ग्रासले रोगाने, टीव्हीच्या व्यसनाने केलं चिडचिड भक्ताला या, केलं चिडचिड भक्ताला या. अरे बंद करा हा गोदी मीडिया, कुणी बंद करा हा गोदी मीडिया. चांगल्याच्या पदरी ईडीचा दणका, उपाने पाठवले तुरुंगवासाला. रिपोर्टर कसले हे, रिपोर्टर कसले हे, ह्या तर नेत्यांच्या वेशा. अरे बंद करा हा गोदी मीडिया, कुणी बंद करा हा गोदी मीडिया. धर्माशिवाय नाही धंदा कुठला, बिनबुडाची भाषणं ऐकून आला कंटाळा. भाषणं कसली ही, भाषणं कसली ही, ब्ला ब्ला ब्ला. बंद करा हा गोदी मीडिया, कुणी बंद करा हा गोदी मीडिया. हिडीस मिडीस किडीस करून सोडलं या, हिडीस मिडीस किडीस करून सोडलं या, कुणी बंद करा हा गोदी मीडिया, कुणी बंद करा हा गोदी मीडिया. धन्यवाद.